मी अप्पाराव बापू गावडे, नंदूर तालुका उत्तर सोलापूर येथील ग्रामस्थ आहे. नंदूर गावामध्ये सालाबादाप्रमाणे यावर्षीही अखंड हरिनाम सप्ताह श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त व ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जन्मदिवसानिमित्त हा सोहळा संपन्न होत आहे. तरी या सर्व सोहळ्यामध्ये सर्व गाव गावकरी, सर्व आसपासचे भक्तगण व वारकरी संप्रदाय यांचं मोलाचं स सहभाग होत आहे व सर्वांनी सहकार्य करीत आहेत. तसेच आजचा शेवटचा दिवस आहे. आत्तापर्यंत सुरुवातीपासून पहिल्या दिवशी हरिभक्त पारायण अभिमान महाराज घंटे यांची सेवा झालेली आहे. दुसऱ्या दिवशी चव्हाण महाराज, तिसऱ्या दिवशी दोन हरिभक्त पारायण शंभू बालकीर्तनकार शंभू महाराज गुंड यांचं कीर्तन झालेलं आहे. चौथ्या दिवशीचं सेवा महाराज बचुटे यांची झालेली आहे. पाचव्या दिवसाची सेवा महाराज महाराज नामदेव महाराजचे सोळावे वंशज नामदेव महाराज नामदास यांची सेवा झालेली आहे. सहाव्या दिवशी इंगळे महाराज हरिभक्त परायण गुरुवर्य इंगळे महाराज यांची सेवा झालेली आहे. सातव्या दिवशीची सेवा आमच्या गावचे संपर्कात असलेले शिवलाल स्वामी महाराज हरिभक्त परायण शिवलाल स्वामी महाराज यांचं कीर्तन झालेलं आहे. आजची सेवा आल्याचं कीर्तन होत आहे. आता सध्या कीर्तनाला सुरुवात झालेली आहे. आजची सेवा रामदादा मेहुणकर हरिभक्त परायण बळीरामदादा मेहुणकर यांची सेवा संपन्न होत आहे. तरी सर्व गावातील भावी भक्त, वारकरी संप्रदाय, आसपास आसपास परिसरातील सर्व गावकरी, सर्व भक्तगण, ज्ञानेश्वरी पारायण हा देखील कार्यक्रम संपन्न झालेला आहे. जागर झालेला आहे. आता थोड्याच वेळात कीर्तनाला सुरुवात आहे. सर्व मंडपवाले त्यांचंही सहकार्य झालेलं आहे. गावातील देणगीदार त्यांचंही सहकार्य झालेलं आहे. स्वयंपाक करणारे त्यांचंही सहकार्य झालेलं आहे. बालगोपाळ त्यांचे त्यांची कामं त्यांचे त्यांची कामं त्यांनी त्यांनी स्वतः स्वीकारत आहेत. तरी सर्व सहकार्य गावाचा या कार्यक्रमामध्ये मोलाचा वाटा आहे. सर्व गावकरी मिळून सर्व सहभागी हो होऊन सर्वांनी आनंदाने हा श्रीकृष्ण जन्माष्टमी अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न होत आहे. असेच पुढल्या वर्षी तपो तपोवन असा बारावा वर्ष होत आहे, तरी सर्व गावकऱ्याच्या सहकार्यानं ते उद्दिष्ट पूर्ण करण्याची सर्वांची गावकऱ्यांची इच्छा आहे. सर्वांनी सहभागी होऊन ते इच्छा पूर्ण व्हावं अशी गावकऱ्यातर्फे विनंती करत आहे.
मौजे नंदूर, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील अखंड हरिनाम सप्ताह चालू होऊन हे अकरावं वर्ष आहे. अकरा वर्षात गावकऱ्यांनी भरपूर सहकार्य केलं आहे. आजूबाजू पंचक्रोशीतील लोकांनी सुद्धा भयंकर सहकार्य केलं आहे. या वर्षी तर स सप्ताह एकदम उत्तम झाला आहे आणि पुढच्या वर्षी तपपूर्ती आहे. तपपूर्ती असल्यामुळे आम्ही ह्याच्यापेक्षा चांगला सप्ताह करणार पुढच्या वर्षी. आज काल्याचे कीर्तन बलराम महाराज मेहुणकर आळंदी यांचं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.